रामगिरी महाराज यांच्या अटकेसाठी मुंबई येथे महारॅली. रामगिरी महाराज यांच्या विरोधात मुस्लिम समाज आक्रमक. उद्या तेवीस सप्टेंबर रोजी औरंगाबाद येथून मंत्रालयावर तिरंगा रॅली काढण्यात येणार आहे. या महारॅलीत हजारोच्या संख्येने सहभागी होण्यासाठी करण्यात आले आवाहन. या महारॅलीच्या तयारीसाठी राज्यात प्रत्येक जिल्ह्याच्या गावागावात सकल मुस्लिम समाजाची बैठकी घेण्यात आल्या. मुस्लिमाचे आदर्श पैगंबर मोहम्मद साहेब यांच्या विरोधात गरळ ओकून रामगिरी महाराजांनी मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याने अशा वादग्रस्त भोंदू महाराजांच्या व्यासपीठावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उपस्थिती दाखवून उलट त्यांचीच पाठराखण केल्याचे आगीत तेल ओतकाव्याचे काम केले आहे. तर पवित्र मस्जिदमध्ये घुसून मुस्लिमांना वेचून वेचून मारण्याची धमकी देणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे विरोधात जाणीवपूर्वक कोणतीही कारवाई होत नाही. यामुळे महाराष्ट्रात कायद्याचे राज्य आहे की नाही असा प्रश्न पडतो आहे. देश संविधानानेच चालेल, तुमच्या दादागिरीने नाही, हाच इशारा देण्यासाठी समस्त मुस्लिम बांधवांना येत्या तेवीस तारखेला मुंबई येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे आवाहन करण्यात आले आहे. ही वेळ गटातटाच्या राजकारणात अडकून पडण्याची नसून एक भारतीय मुस्लिम म्हणून सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केले आहे. यासाठी वर्धा जिल्ह्यातून मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते मुंबईसाठी रवाना झाले असल्याची माहिती वर्धा शहराध्यक्ष तथा जिल्हा प्रभारी तथा युवा नेते आसिफ खान यांनी दिली आहे. मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.